Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्याच्या आध्यात्मिक परंपरेत मानाचं स्थान असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिरात आमदार अमोल खताळ यांनी आज सपत्नीक महापूजा करून भक्तिपूर्ण वातावरणात रामेश्वराच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी आमदार खताळ यांनी धांदरफळ येथील रामेश्वर देवस्थान ट्रस्टच्या कामाचं विशेष कौतुक करत रामेश्वर ट्रस्ट निष्ठेनं आणि पारदर्शकपणे सेवा देत आहे, ही श्रद्धास्थळाची खरी ओळख आहे, असे गौरवोद्गार काढले. तर कार्यक्रमानंतर उपस्थित भाविकांसाठी खिचडी महाप्रसाद वितरित केला गेला. त्यानंतर आमदारांनी भाविकांशी संवाद साधत त्यांचं मनोगत ऐकलं. या आध्यात्मिक सोहळ्यानंतर आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते एक महत्त्वपूर्ण विकास प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलं. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत जिल्हा नियोजन समितीच्या योजनेतून संगमनेर अकोले हायवेवरील मीनाक्षी बंगला ते रामेश्वर मंदिर रस्ता धांदरफळ बुद्रुक या रस्त्याचं भूमिपूजन केलंय. या विकास कामामुळे रामेश्वर मंदिराकडे येणाऱ्या भाविकांना दर्जेदार रस्ता उपलब्ध होणार असून धार्मिक पर्यटनाला गती प्राप्त होणार आहे. स्थानिक नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीची पूर्तता झाल्यानं ग्रामस्थांनीही समाधान व्यक्त केलंय. धार्मिक ठिकाणं ही आपली संस्कृती जपणारी केंद्र आहेत. या केंद्रांचा विकास करणं म्हणजे केवळ श्रद्धा नव्हे, तर सामाजिक आणि आर्थिक उन्नतीचाही मार्ग आहे. गावागावात रस्ते, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न सुरूच राहील, असं त्यांनी सांगितलंय.
आज आपल्या धांदरफळ बुद्रुक येथे मीनाक्षी आक संगमनेर अकोला हायवे मीनाक्षी बंगला ते रामेश्वर रस्ता या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला आहे. स्थानिक लोकांची मागणी होती, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच रस्ता होतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आमच्याकडे मागणी केल्यानंतर आम्ही कुठलंही राजकारण न करता याच्यामध्ये विकास काम करण्याच्या दृष्टीने जे आमचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या ज्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करताना प्रत्येक गावातील रस्ते असेल, आरोग्याचा असेल, विजेचा असेल, प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न असतो. आज या रस्त्याला तीस चोपन्न अंतर्गत दहा लाख रुपयाचं हे काम असून आज कामाची सुरुवात झाली. लवकरच काम पूर्ण करण्याबाबतच्या सूचना ठेकेदारांना दिल्यात असून कामाचा दर्जासुद्धा चांगला राहील याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळं जनतेला सुद्धा या निमित्ताने माझं आव्हान राहील, का विकासाच्या दृष्टीने विकास करायचा असेल तर विकासाबरोबर राहावं लागेल. आज केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करताना विकासाला संगमनेर तालुका थांबणार नाही. जी शासनाने भूमिका घेतली आता थांबायचं नाही, त्यानुसार संगमनेरमध्ये सुद्धा आम्ही एक विकास सुरू केला आहे आणि निश्चितच तालुक्यामध्ये राहिलेला गेल्या कित्येक वर्षाचा ज्या भागामध्ये वीज गेली नाही, ज्या भागामध्ये रस्ते झाले नाही, ते पूर्ण करण्याची सुरुवात श्री गणेशा या माध्यमातून सुरू झाला आहे.
या कार्यक्रमाचं उत्तम आयोजन रामेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं केलं गेलं. यावेळी परिसरातील नागरिक, महिला, भगिनी, युवक, वयोवृद्ध मोठ्या संख्येनं हजर होते. या एकत्रित धार्मिक आणि विकासात्मक कार्यक्रमामुळे धांदरफळ बुद्रुकमध्ये श्रद्धा आणि प्रगती यांचा संगम घडल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो नमः. नमो बृहते च वर्धयन्ते च नमो नमः. नमो.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.